अटेंडन्स लेने वाले हैं अभी हम. रणवीर मोरे, दत्ता पवार, Swaraj Rathod, Ayush Rupnare.
Yes miss. Yes teacher.
Gang, संकट घोंगावत आहे.
संकट काय झालं?
म्हणजे आपल्याला काल शिक्षा भेटलेली, आज वाढीव शिक्षा भेटणार?
अरे नाही वेड्यांनो, आपण नाही का वार्षिक स्नेहसंमेलनमध्ये स्किट करण्याचं कबूल केलं, पण अजून आपली काहीच तयारी नाही.
अरे हो, पण आपण काय करणार आता?
अरे तुला कॉमेडी मध्ये काहीतरी बोध असला पाहिजे ना.
आपण काय असं करायला पाहिजे ज्याने सगळे खुश होतील.
गँग, एक तुफान कल्पना सुचली आहे, हसवा आणि वाचवा.
म्हणजे?
या इकडं सांगतो.
अगं तुझ्या भावाचा आज वाढदिवस आहे ना ग? हो, एक मिनिट. ऐका ना, माझ्या भावाचा बर्थडे, त्याला तुम्ही क्लॅप करून विश करा.
झालं, चला जागेवर. गोट्या, तुझा वाढदिवस आहे का आज? ये पुढे. टाळ्या वाजवा रे. काय मुलांनो, स्नेहसंमेलनाची तयारी झाली का? बर, गोट्या गँग, तुमचं स्किट तयार आहे का? पनिशमेंट लक्षात आहे का तुमच्या?
हो मॅम, आमची स्किट तयार आहे. हसवा आणि वाचवा.
बर, बघूया काय दिवे लावले तुम्ही. चला माझ्यासोबत.
अगं तू यावेळी भाग का नाही घेतलास? मला बरं नव्हतं ना, मग मी नाही घेतला.
बरं गोट्या, स्क्रिप्ट तयार झालं का तुमचं?
हो मॅम. हो मॅम, पण विनंती आहे, जर हसून पोट दुखलं तर आमचा दोष नाही.
अरे वा, आधीच डिस्क्लेमर. बर, चला करा सुरू तुमचं स्किट.
ए घ्यायला आपापल्या जागा, चला. गुरुजनांनो आणि पालकांनो, शाळेच्या काही विचित्र नियमांबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे.
अरे वा, भारी स्किट. अरे हो, बनवण्या असाही नियम असला पाहिजे.
अरे ऐका, विद्यार्थी हसले तरी गणितांच्या आकड्यांना चक्कर येते बर का.
चक्कर म्हणजे असली.
हो हो.
अरे थांबा. नियम क्रमांक दोन. काय? शाळेच्या पायऱ्यांवर धावू नये. कसं? कारण की त्यांना दम लागू शकतो.
समोसा पाच रुपयाचा. अरे हा तर फिजिक्सचा प्रॅक्टिकल आहे.
अरे हा प्रॅक्टिकल नाही, तुझा समोसा प्रेम आहे. पण काही नियम खरंच खूप गरजेचे आहेत बर का.
रस्ता ओलांडताना इकडे तिकडे बघून नीट चालावे.
हे घे पाणी.
सावकाश सावकाश.
पहा, म्हणूनच म्हटलं होतं सायन्सचा प्रयोग घरी करू नये.
अरे तरच खऱ्या अर्थाने हसवा आणि वाचवा.
अरे छान छान छान. तुमचं ना स्किट पाहून फॅन सुद्धा थरथरला ऑफिसचा.
पुढचं स्किट झालं ना, व्हायच्या अगोदर डॉक्टरच बोलवायला लागेल, हो ना?
अगदी अगदी.
मग तुमचं स्किट होईल.
बरं गोट्या, तुमचं हे स्किट तरी अगदी उत्तम झालेलं आहे, पण आता आपण हे स्नेहसंमेलनात सादर करण्याऐवजी आपण हे स्किट प्रत्येक वर्गात जाऊन दाखवायचं आहे.
हो.
या अगदी अगदी तितकं छानच आहे ते.
मॅम, ही तर शिक्षा नाही, हे तर बक्षीस आहे.
हो बरं ठीक आहे, बक्षीस तर बक्षीस समजा, पण ते करायचंय तुम्हाला. जा आता.
काय मग मुलांनो, कसा वाटला दुसरा एपिसोड? या एपिसोडमधून काय शिकवण मिळाली? हास्यातून शहाणपण दिलं तर परिणाम जास्त होतो आणि गंमत नेहमी शिकवण देणारीच असावी.